नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updatesमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या राशन कार्ड धारकांना धान्याबरोबर मोफत एक साडी मिळणार, 24 लाख कुटुंबांना होणार फायदा. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, धान्याव्यतिरिक्त रेशन दुकानामध्ये साडी मिळणार. राज्य सरकारच्या वस्त्रोद्योग विभागाने या संदर्भात निर्णय घेतला आहे. राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक असलेल्या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार असून प्रत्येक कुटुंबांना दरवर्षी रेशन दुकानावर एक मोफत साडी मिळणार आहे. विशेष म्हणजे या साड्याचे वाटप सरकारने बंधनकारक असलेल्या सणासुदीला केले जाणार आहे. कारण मित्रांनो, नॅशनल मशिनरी कॉर्पोरेशन ही योजना राबवणार आहे. 2023-24 मध्ये कंपनी 355 रुपयांना एक साडी खरेदी करेल. या योजनेसाठी साड्यांचे उत्पादन, वाहतूक, जाहिरात, प्रसिद्धी, साठवणूक, वाहतूक यासाठी लागणारा खर्च राज्य सरकार कंपनीद्वारे व्यवस्थित करेल. मित्रांनो, वस्त्र उद्योग विभागाची 5 वर्षाची योजना आहे. यामध्ये सर्वसमावेशक आणि शाश्वत वस्त्र धोरण जाहीर केले आहे. धोरणानुसार योजनेचा कालावधी 5 वर्षाचा आहे. 2023 ते 2028 पर्यंत साडी मोफत मिळणार आहे. राज्यात अंत्योदय शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांची संख्या 24 करोड 58 लाख 747 आहे. या सर्व कुटुंबांना पुढील 5 वर्षासाठी प्रत्येक वर्षी एक साडी मोफत मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.